उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली बघा मला असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे दुसरे म्हणजे तुम्ही जे आलेले आहात

एकत्र आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा राजधानी दिल्लीत आला तर जेव्हा इंडियन ब्लॉक ची बैठक होणार त्या उत्तर दिले पण ठीक आहे पुढे हे होणार एक विषय जो अतिशय महत्वाचा आणि जास्त आहे सकाळपासून तो म्हणजे ट्रम्प टॅरिफ संदर्भातला तर पन्नास टक्के ट्रम्प टॅरिफ आपल्याला लागू होणार आहे सिंदूर असेल किंवा आता जे ट्रम्पनी लागू केलं टॅरिफ असेल पंतप्रधान यावरती कुठेच बोलताना दिसत नाही आज तुम्ही आलं तर बोलत राहणार तुमचा प्रश्न हा देशाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न आहे है, कारण ह्याचा फटका हा सर्वसामान्यानं पण बसणार आहे ट्रम्प आपल्या देशाशी म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा आहेत खिल्ली उडवत आहेत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही आहोत त्यांना जाब विचारणं तर सोडाच पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही होत शेवटी आपला देश आपल्या देश, देशाचं चा सरकार चालवतोय कोण देशाचं चा सरकार चालवतोय कोण आणि म्हणून तुमच्या कदाचित आठवणीत असेल की शिवसेनेचा वर्धापन दिन जेव्हा झाला एकोणीस जूनला त्यावेळेला मी माझं एक मत व्यक्त केलं होतं की आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आपल्या देशाला परराष्ट्रमंत्र्यांची गरज आहे संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गृहमंत्र्यांची गरज आहे आजचे जे पंतप्रधान गृहमंत्री संरक्षण मंत्री आहेत ते भाजपाचे आहेत कारण ते प्रचारामध्ये जातात अगदी सिंदूर झा म्हणजे पेलगामचा हल्ला झाल्यानंतरसुद्धा मोदीजी आले पंतप्रधान म्हणून देशाचे असते तर ते पहलगामला गेले असते पण ते बि बिहारला गेले त्याच्यामुळे हे सगळे भाजपाचे प्रचारमंत्री आहेत एकूणच हे सरकार अपयशी असफल आणि असहाय्य आहे यांना कोणती परराष्ट्रनीती नाही परराष्ट्रनीती यांची पूर्णपणाने अपयशी ठरलेली आहे कोणतंही असं खंबीर धोरण नाही म्हणजे एकदा अमेरिका तिकडनं डोळे वटारत असताना आपले मला वाटतं हे कुठे गेले डोअल रशिया पंतप्रधान चीनला चाललेत आता असं म्हणतात मला माहिती नाही तुमच्यापैकीकडे माहिती असेल की चीनबरोबरचे संबंध हे सुद्धा त्यांच्या मित्राबरोबर मित्रासाठी काहीतरी नवीन दरवाजे उघडतात की काय पण हे केवळ मित्रासाठी बघताना देशाची वातावत होते त्याच्याकडे आपल्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि एकूणच परत सांगतो की हे सर्वच बाबतीत विशेषतः परराष्ट्र नीतीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं सरकार आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या